आषाढ महिन्यात पावसाचे प्रमाण वाढलेले असते. पाण्यात जंतूची वाढ झाल्याने मुलांना मुलांना काय मोठ्यांना सुद्धा रोगराई होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यांना हा आषाढ महिना बाधू नये, दूषित पाण्यामुळे त्यांना आजारपण, रोगराई होऊ नये म्हणून आपल्या परिसरात असलेल्या, म्हणजे आपण जिथे राहतो तिथल्या जवळच्या परिसरात असलेल्या देवीच्या मंदिरात जाऊन अशा पद्धतीने देवीची पूजा करायची आहे आणि तिची ओटीसुद्धा भरायची आहे. तुम्ही ज्यांच्याकडे सासूबाई, आई, आजी काही करत असेल त्यांना या गोष्टी माहिती असेल, पण ज्यांच्याकडे प्रथा नाही त्यांना माहीत नसेल. असे म्हणतात की यावेळेस मुलांच्या आरोग्यासाठी या देवीची ओटी भरून त्यांच्या म्हणजे मुलांच्या आरोग्यासाठी आपण तिची प्रार्थना करायची आहे आणि या वातावरणात मुलांना सुखरूप ठेव, कसलीही रोगराई, आजारपण, बाधा त्यांच्यावर येऊ नये म्हणून प्रार्थना करायची आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला देवीची पूजा आणि तिची ओटी भर भरायची आहे. आता मंदिरात जाताना तुम्हाला काय काय साहित्य न्यायचं त्याच्याबद्दल सांगते की तुम्हाला एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्याच्यावरती नारळ आणि ओटीचे सामान जे की आपण घेतो, तांदूळ, खारी खोबरे, हळकुंड, बदाम, एक सुपारी, त्याच्यासोबतच हळदी कुंकू, उदबत्ती, दिवा, फुलं आणि नैवेद्य घेऊन जायचं आहे. आणि तिथे जाऊन तुम्हाला देवीची पूजा करून हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा हे नैवेद्य देवीला ठेवायचा आहे आणि देवीची ओटी भरायची आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की मुलांना सुखरूप ठेव. आता हे काम तुम्हाला कधी करायचे आहे तर संपूर्ण आषाढ महिना, आता आषाढ महिना सुरू झालेलाच आहे, तर या तुम्हाला पूर्ण आषाढ महिन्यामध्ये मंगळवारी एखाद्या किंवा शुक्रवारी, कोणत्याही एका मंगळवारी किंवा शुक्रवारी जाऊन देवीची अशी पूजा करायची. आता सर्वप्रथम तुम्ही सकाळी आपली देवपूजा करून घ्या. आपल्या देवघरातल्या देवीला सुद्धा तुम्ही हा नैवेद्य थोडा, म्हणजे आता तुम्ही जे काही नैवेद्य, आता नैवेद्याबद्दल सांगते की तुम्ही काही साधा नैवेद्य करायचा आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे, ज्यांच्याकडे पद्धत नाही त्यांच्यासाठी सांगते की छोटे छोटे नैवेद्य बनवायचे, आपले कणकेचे, पोळीचे जे आपण बनवतो ना छोटे छोटे नैवेद्य, तसे पाच ठिकाणी बनवायचे छोटे छोटे, म्हणजे दहा होणार, दोन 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 असे पाच ठिकाणी. त्याच्यावरती हिरवी भाजी बनवायची, कोणती तुम्हाला भेटेल ती हिरवी भाजी तुम्हाला बनवायची आहे. त्याच्यासोबतच तुम्ही भजी, कुरवडी, कुरडई तुमच्याकडं तळून पापड, अजून काही प गोड पदार्थ समजा काही नाही बनवला तर खडीसाखर ठेवा आणि तुमच्याकडं पुरणाचा असेल, पुरणाच्या नैवेद्याची पद्धत असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. आता तुम्हाला हे सर्व नाही करायचं आहे आणि तुम्हाला फक्त देवीची ओटी भरायची आहे तर तुम्ही एखाद्या आषाढातल्या महिन्यात एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी फक्त देवीची हळदी कुंकू, अक्षता, फुले व्हायचं आहे आणि देवीला नारळ, ब्लाऊज पीस आणि ओटीचं सामान किंवा अकरा रुपये दक्षिणा ठेवून सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्ही देवघर मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हे व्यवस्थित पूजा करून हे ओटी भरून हे नैवेद्य तिथं देवीला दाखवून यायचं आहे आणि हात जोडून आपल्या कुटुंबाचे रक्षण कर, आपल्या मुलांचे रक्षण कर, त्यांना दीर्घायुष्य दे अशी प्रार्थना करायची आहे. आषाढ महिन्यातल्या एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी अशी पूजा करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.